जय शिवराय मित्रांनो. गिताराम शंकर धायगुडे, हंगेवाड़ी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर येथून विक्रीसाठी आहे एक बिटल बोकड, उत्तम वंशावळीचा, 3 महिने वयाचा, 25 किलो वजन आणि कानाला अतिशय सुंदर असा लांब वरुंद अशी कान असलेला हा बोकड विक्रीसाठी आहे. मित्रांनो, आपल्याला जर हा बोकड आपल्या ब्रीडिंग सेटअपसाठी हवा असेल तर आपण धायगुडे साहेबांशी संपर्क करू शकता. त्यांचा संपर्क क्रमांक आपण व्हिडिओच्या सुरुवातीला दिलेला आहे. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्याकोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.